Hey hello guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असतील गाईज आणि मी पण मस्त मजेत आहे. आणि माझ्या लोकेशनवरनं तुम्हाला माहितीच पडलेलं असेल की मी कुठे आलेले आहे. तर मी पुन्हा एकदा आलेले आहे माझा drivingclass घेण्यासाठी आणि आजचा दिवस आहे तिसरा. तर आजचा तिसऱ्या दिवसाचं ट्रेनिंग मी कशा पद्धतीने गाडी शिकवते आणि माझं जे स्टुडंट आहे ते कशा पद्धतीने गाडी चालवते आज तिसऱ्या दिवशीचं तुम्हाला कळणार आहे. आणि किती काय माझ्या स्टुडंटमध्ये इम्प्रूव्हमेंट झालेली आहे ते पण तुम्हाला कळणार आहे माझ्या ब्लॉगमधून. तर माझे गाईज पूर्ण ब्लॉग पहा, कारण की तुमच्या पण माहितीचे आहे ते माझे जे ब्लॉग आहे ते. तर चला तुम्हाला दाखवते मी आज तिसऱ्या दिवशी अनुष्का कशा पद्धतीने गाडी चालवते ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे. आणि ब्लॉग अजिबात स्किप न करता माझा ब्लॉग हा पूर्ण पहा. आणि चला तर गाईज इकडे बघू शकताय तुम्ही आज तिसऱ्या दिवसाचा ट्रेनिंग कसा आहे आणि कशा पद्धतीने गाडी चालवती बघा. ये सरळ गाडी चांगल्या पद्धतीने बॅलन्स होते आणि स्वतःचे स्वतः चालवते आता गाडी ती कालपासनं. समोर लक्ष द्यायचं अनुष्का, पुढं बघायचं, गाडीकडे नाही बघायचं. गाडी असं बॅलन्स हे होतोय जरा वाकडं तिकडं वाकडं तिकडं. तुझे ना आता हवेत पाय, अशा हवेत पाय ठेवायचे, म्हणजे नाही का असं पाय अशा हवेत पाहिजे आणि जास्त वेळपर्यंत लांबपर्यंत गाडी चालली पाहिजे. असं ट्राय कर बरं, होतं ट्राय? म्हणजे खाली न टेकवता गाडी बघायचं की आपली गाडी किती लांबपर्यंत चालते असं बघायचं. हा हा जा तसा हवेत हवेत पाय घेऊन, हा जा. स्पीड कंट्रोल कर, पण बॅलन्स बिघडायचा नाही, बॅलन्स बिघडायचा नाही. तर गाईज बघा तरी पण होते थोडंसं, म्हणजे नाही लांबपर्यंत जाते. तुम्हाला ते बघा पाय पूर्ण हवेत आहेत. आता टर्न घ्यायचा आहे. अनुष्का पुढं नको जाऊ, पुढं नको जाऊ. अजून गाडी चालू मध्ये टर्न मारायला नाही शिकवला मी, कारण की काय होतं बॅलन्स बिघडतो गाडी चालू चालू मध्ये जर टर्न मारायचं म्हणलं ना, हँडल फिरलं की रेस होतं. त्यामुळं मी अजून चालवायला नाही दिली गाडी, बंद करूनच गाडीचा टर्न नाही का यू टर्न घ्यायला लावलेला आहे मी. पण शिकवल मी आज उद्या शिकवल चालू मध्ये पण टर्न कसा घ्यायचा. स्पीड कमी ठेवायचा, स्पीड कमी ठेवायचा, स्पीड कमी, स्पीड कमी, बॅलन्स बिघडतो. स्पीड कमी ठेवायचा आणि जास्त वेळ गाडी आपली लांबपर्यंत चालली पाहिजे, हवेत पाय पाहिजे दोन्ही पण. तुझे पाय वरती नाही टाकायचे अजिबात, वरती घ्यायचे नाहीत, म्हणजे असं खाली पण जास्त लागायचं नाही, जमिनीला पण लागू द्यायचा नाही पाय. खाली जर लागला ना तर बॅलन्स बिघडतो जास्त, हलती गाडी अजून. फक्त स्पीड कमी पाहिजे, ब्रेकवर हात पाहिजे. घे, स्पीड कमी ठेव, जास्त स्पीड घेऊ नको.
फक्त जास्त वेळ पाय हवेत ठेवायचे आणि बघायचं की बाबा कितपर्यंत लांब गाडी जाते. घे घे. तर गाईज बघा, ट्रायल करते थोडं थोडं आणि होतंय. आज तिसराच दिवस आहे तरी पण होतंय थोडं थोडं. लांबपर्यंत जाते खूप असे हवेत पाय घेऊन. आणि इकडे बघा स्वतःच्या स्वतः गाडी चालवते पूर्ण. आता खाली उतार आहे थोडासा, तर उतारावर पण स्वतःच गाडी घेऊन जाते. पाय हवेत आहेत, तुम्हाला दिसत नसेल आता लांबून एवढं. आता पुढे जाऊन टर्न मारेल. तर गाईज बघा किती स्पीड वाढलेला आहे आणि हवेत पाय आहेत कंटिन्यू. जा अनुष्का, जा पुढे. पूर्ण हवेत पाय आहेत बघा. आणि फक्त आज तिसरा दिवस आहे, तर तिसऱ्या दिवशी सुद्धा एवढ्या छान पद्धतीने गाडी चालवते बघा, किती लांबपर्यंत जाते लगेच. मला वाटतंय आता उद्याच पायवरती घेईल ती चौथ्या दिवशी, कारण की खूप स्पीड वाढलेला आहे आणि लगेच गाडी शिकन. टर्न पण चालू मध्येच घेतलाय आता टर्न बघा, चालू चालू मध्येच टर्न पण घेतलाय. अनुष्का छान चालवतीयस. तर गाईज बघा किती स्पीड वाढलेला आहे गाडीचा आणि पूर्ण हवेत पाय आहेत. फक्त तिसऱ्या दिवशी माझे स्टुडंट एवढ्या छान पद्धतीने गाडी चालवतात, मला खूप भारी वाटतं गाईज. आणि तुम्ही पण माझ्या ज्या स्टेप आहे ते फॉलो करत जावा. जे पहिल्यापासूनची दिवस आहे माझा, first day, second day, third day, तर असे डेज तुम्ही माझे बघत जावा व्हिडिओ. तुम्हाला क्लास लावायची पण गरज नाही, तुम्ही इझिली शिकून जाताल. माझे जरी व्हिडिओ पाहिले ना तरी शिकून जाताल. मग आता खूप लांबपर्यंत गेलेली आहे तिकडे, आता टर्न घेऊन येईल रिटर्न.
हा, आज छान चालवते गाडी. तिसरा दिवस आहे आज. अनुष्का खूप भारी जमतीये, जा जा जा. तर गाईज, तुम्हाला आज तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग माझा कसा वाटला आणि शिकवण्याची पद्धत आणि माझ्या स्टुडंटची इम्प्रूव्हमेंट कशी वाटली तुम्हाला? तर आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि चला भेटूया परत उद्याच्या ब्लॉगमध्ये, चौथ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.